नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण टिफिनसाठी झटपट तयार होणाऱ्या सुक्या वालाच्या शेंगांची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पावशेर वालाच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता आपण वालाच्या शेंगा निवडून घेऊ. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपण सर्व वालाच्या शेंगा निवडून घेणार आहोत. आता आपल्या संपूर्ण वालाच्या शेंगा निवडून झाल्या आहेत. आता आपण भाजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण तेलामध्ये 1 टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण या टोमॅटोला छान प्रकारे मऊसूदपणा येईपर्यंत तळून घेणार आहोत. आपला टोमॅटो छान प्रकारे मऊसूद तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये हिरवी मिरची व लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व 1 मिनिटांपर्यंत आपल्या लसूणचा कच्चेपणा दूर होईपर्यंत ही पेस्ट चांगल्या प्रकारे तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हिरवी मिरची व लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून 1 मिनिटांपर्यंत हे मसाले चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. 1 मिनिटांनंतर आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटले आहे, म्हणजे आपले मसाले चांगल्या प्रकारे तळून तयार आहेत. आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या वालाच्या शेंगा टाकून घेणार आहोत. वालाच्या शेंगा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून या वालाच्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण पुन्हा एकदा या कढईवर झाकण ठेवणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण या कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण या वालाच्या शेंगांमध्ये 1 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहोत. शेंगदाण्याचे कूट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर पुन्हा एकदा झाकण ठेवून 2 मिनिटांकरता या वालाच्या शेंगा शिजवणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपल्या टिफिनसाठी झटपट तयार होणाऱ्या सुक्या वालाच्या शेंगा बनवून तयार आहे. सुक्या वालाच्या शेंगांची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.